नमस्कार मंडळी, आम्ही आज आम्ही आपणासमोर नाटक सादर करणार आहोत. नाटकाचे नाव आहे अंधश्रद्धा निर्मूलन. माझे नाव वंदना बगरे. आज मी या नाटकात मुलगा बनलेले आहे.
माझे नाव रोशनी देशमुख. म- मी आज या नाटकामध्ये श्याम्या बनला आहे, म्हणजे पारूचा नवरा आणि राम्याचा मैतर.
नमस्कार, माझे नाव आरती बाबू चौधरी. आज मी या नाटकात डॉक्टर बनले आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी या नाटकात पारू बनलेले आहे, म्हणजे श्यामा श्याम्याची बायको.
राम राम मंडळी, मी या नाटकात राम्या श्याम्याचा मैतर बनले आहोत. नमस्कार विद्यार्थ्यांनो, माझे नाव छाया काळू गोयरे. मी या नाटकात भक्ताचा चेला बनले आहे.
राम राम पूजा हो, मी संचिता भांगरे या नाटकात भक्तीन बनलेले आहे. तुम्हाला आवडेल असं व्यक्तिमत्व.
काय रे पारू, काय रे मड्या, मला पैसा दारू पिया, कुठला पैसा द्यावा दारू पियाला? आलाय रे लाखाचा काय पिऊन दिला, उभा नाही राहाय. संसारासाठी पैसा लागत, पोशायला शाळेत लागत, निस्ता त्याला ह्या दारूच पियाला पैसा. मला मला उलटून बोलत, मला उलटून बोलत आहे. जाऊ दे मरते गेला आता काढ तंबाखू, जाऊ दे मरते गेला आता काढ तंबाखू.
Hello
hello hello hello hello,
काय रे बहिरा आहेस?
नाही ना, काय सांग ना, काय सांगतो?
जय आदिवासी.
अरे येडा नसतं काय राम्या, मी तर देशमुख ना.
अरे आदिवासी.
अरे नाही रे, देशमुख जमी.
बरं जाऊ दे, पण आपल्याला जायचं होता रे.
कुठं र?
कार्यक्रमाला.
कोणता रे कार्यक्रम आहे आणि कुठं?
अरे तो आपला कार्यक्रम, तो आपला दिवस ना तो.
कोणता दिवस मला तर नाही माहित. एक पॅक टाकले ना तहा नाही मला माहित.
अरे तो आपला नऊ ऑगस्टला राहतो
आदिवासी.
ऐन रे, आज आदिवासी दिवस ना, म्हणजे ते आपला ना दिवस.
त्या आपलाच दिवस. त्या जायचं का नाही पण?
जाऊ ना पण कोठ?
आणि ते आपल्या वाघेरीची शाळेत.
हा ना रे, अरे तिथे जामच बेस नाचत आहे, संग नाचायला दिसत.
मग काय जाम ना नाचते आहे.
असा मग ये गाडी घेऊन जाऊ आपण. हो
हाव हाव जाव जाव.
हो मग ये लवकर गाडी घेऊन.
तुझी गाडी खडाखड चाल राम्या या रस्त्यावरी.
आलास रे, आलास रे, बस बस गाडी मग.
आलो बस.
तुझी गाडी खडाखड चाल राम्या या रस्त्यावरी, तुझे मागन बसलाय श्याम्या तुझे र गाडीवरी.
हॅलो,
काय रे दादा, कुठं आहेस? कहा रे?
दवाखान्यात जायला ना, आई आजारी आहे ना.
तू थांब, मी आलो.
काय रे श्याम्या, काय झाला?
अरे बायको आजारी आहे माझा पारू, कधीपासून अठ दमलोय तिला हिंडून हिंडून, सारखा आजारी पडत.
अरे हे तर कसबे पाडा आहे ना, कसबे पाडा तडा माझ्या ओळखीची माणसं आहे.
असा पण त्या काहीतरी त्या मनी काय सांगत आहे त्या लागत आहे.
अरे पैसे.
हा तेच ते पैसे.
अरे त्याला पैसे नाही लागत, त्याला फक्त लागत पॅक.
पॅक लागत म्हणजे काटन. मग ती देव ना मोहा बिहाची.
याव ना मग काय होत आहे.
चल मग जायचा.
हो ना चल. तुझी गाडी खडाखड चाल राम्या.
खाली बस.
अरे इथंच घर आहे.
हे घर आहे.
अरे श्याम्या, चप्पल ना काढायची.
हा न रे, मी विसरलो तुच ना. जय माताजी.
हे आई,
बसा बसा, शांत व्हा, शांत व्हा. थांबा थांबा, मला दिसते तुमची समस्या, दिसते दिसते. तुझी पारू बायको आजारी आहे, रानात गेली ती फाटेवर, इथं तिला बगळे भूताने हे केलाय, काहीतरी करून दिलाय. हा दिसतंय. थांबा, मी माझ्या बाबांना विचारतो तू काही उपाय. हा बाबा बोला. हा उपाय सांगा ना पटकन. हा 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 चालल चालल, अवघड आहे. मग आता हे करू. हा.
काय श्याम्या, घाबरलो ना.
घाबरायचा नाही.
हा.
ओम भट स्वाहा. बाई दया. आत्मा खात्मा प्रेतात्मा प्लाझ्मा आलिया भट स्वाहा, आलिया भट स्वाहा. ही धर श्याम्या, तुझे बायकोला देजो. पाच वेळेस उतरजो, पाच वेळेस लावून देजो. हा तिचा उंबरठा सम, तो तिची लक्ष्मण रेषा.
हे बाबा काय रे सांगत?
अरे ऐक ना.
ती तिची लक्ष्मण रेषा. बरी हो पावत्याच्या बाहेर दौडायचा नाही, दौडायचा नाही. मग आणि आता काय करून टाकू आपण तिच्यावरून आधी, म्हणजे ती बेस होईल. सांग तू बेस आयक कसा बेस आधी आयक. बोकडे आणायचा. काय बोकडे आणायचा, त्याच्यावर काळा डाग नको, काळा डाग नसला पाहिजे. एक कोंबडा आणायचा, त्याला चुरा पाहिजे, तो कोंबडा आरवता पाहिजे ना, आता आणशील कवळा बिवळा. आणि एक काटर आणायची फुलाची, त्यात गुळ नको, नऊ सागऱ्या नको, समजला? आणि ह्या होडा घेत ऐतवारी यायचा, म्हणजे गुरुवारी येशील ना?
आईतवार म्हणजे काय रे स- राम्या?
अरे आईतवार ना, आईतवार, आईतवार.
अरे त्या पॅकमुळे मला समजत नाही काय.
अरे आईतवार.
तू पेस आहे भाऊ.
अरे मी ऐकलाय.
आता यायचा, तुझी बायको पारू लवकर बरे होईल. आशीर्वाद आशीर्वाद. सलमान खान, शाहरुख.
अंगात आले देवा पुढाकार ठेवा.
ए श्याम्या, दे ना पैसे. धर, धर. घे आई, घे आई, घे.
बस रे राजा श्याम्या. तुझी गाडी खडाखड चाल राम्या या रस्त्यावरी, तुझे मागून बसलाय श्याम्या तुझ्या र गाडीवरी. आलात तुम्ही? ते नको लावतील दादा. हे काय ग- गळ्यात घातलं? अरे तू गप, हे सगळे अंधश्रद्धा आहे. हे का गळ्यात घातलास? हे सगळे अंधश्रद्धा आहे, नवीन विज्ञानाचा. चला आपण तू दवाखान्यात न्याव.
अरे गप, तिला बाहेरचा आहे, दवाखान्यातला नाही.
अरे तुला बाहेरचं नाही, तुला आपण दवाखान्यात न्याव. ही सगळी अंधश्रद्धा आहे, नवीन विज्ञानाचा युग आहे. तिला काय कोरोना सारखी महामारी आली त्यावरच उलटूचा केला.
जर ह्या अंध अंधश्रद्धा तिथं म्हणजे जर ह्या भक्ताकडे बरा होता तर ह्या दवाखाने कहाला उभारती मग? कोरोनासारखी महामारी आलती का म्हणलास तुझा बरा गेलास, मग भक्ताकडे बरा नाही गेलास?
तू गप्प बस. लहान होता तर हे गलीला गोटे खेळ, ते गलीला गोटे खेळ, आजारी पडत मी भक्ताकडे नेऊन बरा केला.
तुम्ही हे राम्या काकाची काकाला विचार, तिने तर गोळी दिली ती.
नरे शाम्या, मला नाही माहीत.
तिला विचार.
खोटा बोलतो मला. राहू दे, ती बरी होईना, मी जातो.
काय ग तुझ्या इथं संघात?
अरे ते आपला जोडीदार म्हणून सांगत ना रहल, त्याच्याशिवाय कुठं होतंय?
त्यात मला माहित होता.
आपल्याला चाकणा बिकणा आणलायस का नाही काही?
अरे आणलाय ना.
हाड मग.
बस ना पटकन. काय रे का?
पकीना कडक आहे, पाणी टाक जरा.
इडा नाही दारू पिऊन राहतो, आईला दवाखान्यात नेलं नाही आणि दारू पिऊन येतो. चल.
काय रे, काय झाला?
ती आजारी पडले, तिला दवाखान्यात नेलं, चल ना.
तू गप बस, मी आलो.
आज आपली तर जाम पार्टी.
कहाचे?
आणि त्या श्याम्यानं राम्या बोकड्या कोंबडा काटर घेणे फुलाची नाती आणि आज तर मोठी पार्टी आहे, त्याला जाम गंडवला आपण.
कदवारी आलास तू? आताच ना आलो. अरे हे काहीतरी बोलत आहे त्या अंधश्रद्धा आहे तर मी काय सांगत आहे.
अय पण मी काय भुजणार बिजणार नाही, मला नाही सांगायचं. हा
मी भुजाचा काम करन ना मग. मी शिजवण, पण मला मवच ते जाता हा मी.
ते मलाच काय हाडका नको त्या.
अरे मी ते पॅक टाकलाय ना तर आम्हाला बेस आवाज नाही येत. तू येतो इकडून आय.
अरे ते सांगत आहे ती तुझी कोंबडी.
अय, गंडवला तर आता भारी मजा, पण अरे ती येलच नाही अजून पाहतं म्हणे.
हो ना, मन्या जाऊन पाय तर एकदा आले का नाही.
हं, आता आपण असाच गंडू पके जणांना पाहतं, गंडून गंडून थोडा मी मढवलाय.
हो ना, पण अरे ते आलीच नाही अजून, मग येत आहे का नाही का फसवला?
का ती आपल्याला गंडवत आहे, आपण त्यांना गंडवत होत.
काय रे सांगितलंय मी?
अरे ते सांगते आहे का ते तुम्ही कोंबडी दिलतीस ना दारू, ती त्यांची पेली.
आणि मग ती माझी काटर
काटरही सगळी त्यांची पेली.
आणि त्या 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 बोकड्या
आणि त्या बोकड्या त्यांची खाला.
आणि कोंबडाही खाला अरे मग फसवला त्यांशी.
मग सगळा. मग फसवला तर तुला सांगा ते हे अंधश्रद्धेवर विश्वास ठेवायचा नाही.
आणि अरे ती माझी पारू मग ती नाही बरी होईल
ती पारू मग नाही ना, तास तुला सांगा दवाखान्यात घेऊन जा.
अरे मग तिला दवाखान्यात ना न्यायला लागल.
चल ना मग पटकन.
आता मी नाही विश्वास ठेवणार. चल. पारू, ए पारू,
अरे दादा ती नाही उठ. डॉक्टरांनी इथंच बोलवा.
हा थांब, मी मग रामेला फोन करून बोलवतो. हा पहा रे हा नंबर.
अरे हा बाळूचा, हा काळूचा, हा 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 हाच ना तो रामे काकाचा नंबर.
हा मी फोन करत होते त्याला. हा हॅलो हॅलो, अरे पहा रे का हा आवाज नाहीये.
फोन तर बेस्ट, फोन तर बेस्ट हा उलटाच धरलाय.
अरे त्या काय मला समजत, आम्ही अडाणी माणसा. हॅलो
हॅलो, काय रे श्याम्या?
कुठं आहेस?
घरीच ना.
हा ये ना मग, अरे गाडी घेऊन.
का रे?
अरे हा बायको आजारी झालाय पारू, तर त्याला दवाखान्यात न्यायचं आहे.
आणि भक्ता नेल आपण.
अरे त्यांशी फसवला ना, त्यात माझा काटरही गेला आणि त्या कोंबडाही गेला आणि त्या त्या बकराही गेला.
अरे मी गाडी घेऊन येईन, पण मला भेटल ना?
अरे प्युअर मोहाची भेटन, तू येत खरं.
बरं ये तू मग, चल. तुझी गाडी खडाखड चाल राम्यार रस्त्यावरी. श्याम्या
आला रे.
आलो आलो, चल. राम्या काका आला, चला आता.
उठव पारू.
ती नाही उठ, ती डॉक्टरांनाच बोलवा.
ए वनी,
वहिनी उठवा. अरे राम्या काका ती नाही ना उठ, डॉक्टरांनी इथं बोलवा लागल.
चल मग राम्याकडून गाडी घेऊन जाऊन डॉक्टरलाच घेऊन ये. तुझी गाडी खडाखडी चाल राम्या या रस्त्यावरी, तुझे मागन बसलाय श्याम्या तुझे र गाडीवरी. डॉक्टर डॉक्टर लवकर चला, आमच्याकडं रोगी आहे, त्या बकरा आजारी पडलाय. बस गाडीवर. तुझी गाडी खडाखडी चाल राम्या या रस्त्यावरी.
तुम्ही फार उशीर केला तिला. माझ्या म्हणजे माझ्या लवकर यायला पाहिजे होतं. ती आता तुम्हाला सोडून गेलेली आहे. मी काहीच करू शकत नाही.
काय रे राजा, हा डॉक्टर काय सांगत?
ए श्याम्या,
काय रे झाला?
काय झालाय?
काय रे झाला?
अरे आई आपल्या सोडून गेली, सोडून गेली. अरे पारू, अरे पारू कहा झोपले? ये वहिनी उठाया. कहा हो पारू, आता मजरीला कोण जाईन? मला कोण पार दारू पिया पैसे देईन? पारू, ए पारू उठ ना, ए पारू उठ ना, ए आई उठ ना. आओ गेली माझी सख्खी बायको गेली, आओ गेली माझी सख्खी बायको गेली, गेली माझी सख्खी बायको गेली, आओ गेली माझी सख्खी बायको गेली.